Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
आपल्यासोबत सतेज उर्फ बंटी पाटील आहेत. कोल्हापूरमध्ये सध्या काय परिस्थिती आहे? मान गादीला मात्र मत मोदीला असे एक वातावरण चर्चित होते.
मान गादीला आणि मत ही गादीला या पद्धतीचंच वातावरण त्या ठिकाणी आहे, त्यामुळे तो विषय आमच्याकडे चालणार नाही.
आपण पाहतोय की तुम्ही एकीकडे आहे, दुसरीकडे महाडिक आहेत, मंडलिक आहेत, घाडगे आहेत. कशा पद्धतीचे त्या ठिकाणी वातावरण आहे?
नाही, कोल्हापूरकरांनी निवडणूक जनतेनं हातात घेतलेला आहे. हा कोल्हापूरच्या अस्मितेची लढाई आहे, कोल्हापूरच्या स्वाभिमानाची लढाई आहे आणि निश्चितपणे कोल्हापूरकर मातीची अस्मिता, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांचा विचार हे दिल्लीत निश्चितपणे पाठवणार.
वीरेंद्र मंडलिकांना छत्रपतींच्या घराण्यामध्ये
नाही, मला वाटतं ते लहान आहेत, त्यांना उत्तर देणं, त्यांना तेवढे जर परिपक्वता असती तर त्यांनी ते वाक्यच वापरलं नसतं.
आपकी बार 400 पारचं काय वाटतं
ते काय होणार नाही, आपकी बार 200 को पार नाही जाएंगे. <laughs>
तुम्हाला? महायुतीचा कांडका पडणार?
निश्चितपणे पडणार.
Mumbai Takसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.